ग्रामपंचायत चांदेवाडी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. <laughs> पाऊस मस्त थांबलाय.
हो. लागले.
आणि कधी एकदाची ही हवा भरून घेतोय असं झालं होतं.
मस्त फ्रेश फ्रेश वाटायला लागले.
रानभाज्या गोळा करायला आलोय. दाखवते.
चाईचा मोहर.
मस्त वाटतं.
रस्ता सुंदर आहे.
हम्म.
ह्याचं नाही काय, प्रसादचा एक व्हिडिओ आहे, रस्ता सुंदर आहे, चालायला छान वाटते.
हम्म.
असंच
हा जो रस्ता पाहताय ना तुम्ही, असेच आजऱ्याच्या चारी बाजूचे सगळे रस्ते होते, होतेच, आता नाहीत.
काहीच राहिलेलं नाही.
किती छान वाटतंय म्हणून सांगू. याला गायर म्हणतात. अजूनही बऱ्याच घरांच्या मागे किंवा परड्यामध्ये अशा पद्धतीचे शोषखड्डे केलेले असतात आणि त्याच्यामध्ये घरातला सगळा कचरा कुजवला जातोय. हॅलो.
म्हणजे तुमच्या मोराचंच गाव आहे, एवढं निसर्ग संपन्न इथल्या इथं ना आजऱ्यातही नाही ना बघायला मिळत.
निर्मला नाही
आई
आई आहे ना. ठीक आहे.
बाकी शेतात गेलेत काय?
होय,
हा.
ही गोराब घेऊन दाखवा मॅडम कसं असतंय ते.
गुलाब तुम्ही बघितलं नाही काय?
मी बघितलं. हे बघा इथे, याला गोराब म्हणतात. इतकं भारी हलकं फुलकं असतंय <laughs> खाली बसून काम करायला.
पावसापासून फुलली.
गोल फिरा बघू. <laughs> स्वतःच बनवतात का हे लोक?
हा?
स्वतः बनवतात?
नाही, इथं बनवून देत असतील. आजोबा आमचे करायचे, फार सुंदर करायचे. तुमचीच हे करायला लागले, आठवण काढायला लागले.
काढायला.
हो. केवढा मोर आहे, वाटेन वाट मोहरच मोर आहे.
सगळा मोरच आहे.
होय होय, ह्याच येतोयस तो.
हा? होय, आणि इकडं बाकी कुठं बघायला मिळत नाही एवढा मोहर वाटेन वाट दिसायला लागलाय.
होय. नाही नाही.
जाऊन येऊया, मग
हो,
जाऊयात की.
चहा प्यायला येऊया.
नाही, चला जाऊयातच.
चालेल चालेल चालेल, जाऊया जाऊया.
हा
बाबा
बाबा तेच काढायला मोहरच.
बाबा आहे खाली, तुमची वाट बघून.
तुम्हाला.
मोरच काढायला गेले, आम्हाला काढायचं होतं ना.
होय.
केस काळे आहेत बघा अजूनही.
तुम्हाला टाइम झाला, कुठं जायला पाहिजे.
हो, अजून काही केलेलं नाही. वय किती आता?
माझं काय म्हणते, किती राहत.
हा,
65 आहे.
65 वय
65 कुठलं जास्त असेल.
तरीही अजून केस काळे आहेत.
सगळे तेच म्हणतात, अजून केस कशी काढले तुझी.
नोकरी ज्यावेळेला कारखाना त्यावेळेस हे बंद पडलं ना, तेव्हा त्यांनी गोठा सुरू केला. आज भरपूर भरपूर गाई होत्या.
मेसकाठ्या बघा केवढ्या.
हे मेसकाटे निर्माण, हे मेसकाठीमधला वेळू म्हणून प्रकार आहे हा.
अच्छा.
हो, पोकळ असतो आतमध्ये. ही जा हे बघा हे कसं जसं
हिरव्या रंगातले इतके शेड्स, नुकताच पाऊस पडून गेल्यामुळं असे चमकणारे दवबिंदू.
एक मॅडम हे
आ,
कुठं जायचं पण
आणि ही गावाकडच्या लोकांचं खरं वैभव.
छोटंसं रेडकू बघा, हे रेडकू आहे की केवढं सुंदर आहे.
हम्म.
जाऊ बरं
टॉम टॉम टॉम.
बघायला लागले, जाऊ की पुढं तिकडे कुठे सोबतच जेवण करायची तर यांची पार्ट्यांच्या इथे.
हम्म. भारीच की नाही, एकच नंबर.
हो हो,
या मॅडमचे नातेवाईक आहेत अनिल हसबे. त्यांचं घर आणि हा गोठा बघायचा आज योग आलाय. हा, त्रस्त डोक्याला जरा आराम मिळालाय.
रोजच्या.
कसलं भारी.
हा हा, आवाज बघा, हाक हाक द्यायला लागले तेव्हा.
हम्म.
आणि ते चाईचा मोहर काढायसाठी आणलेलं.
काका आज खास आम्हाला चाईचा मोहर आणून काढून देण्यासाठी आलेत.
आणि त्यासाठी काठी खुरप सगळ्या जय तयारीने आलेले आहेत. हे काढून आई
एवढा बाप.
पिशवीच घेऊन जायची. बघा सुंदर आहे.
मग झाडा फुटू मारणार काय रस्त्यावर तिथं हाय, तिथं रस्त्यावर.
चाईचा मोहर इतकी सुंदर भाजी लागते. एक वर्षभर एक पावसाळ्याच्या दिवसांमध्ये
नाही
पावसा
खायचा
फक्त आता एवढाच
पावसा एवढा
एकच.
एवढाच मॅडम, इथून पुढं हेच हे झालं.
इथनं पुढे नाही, एवढाच महिना.
हम्म.
आणि सगळ्यात महत्वाचं हे अल्झायमरसाठी अत्यंत उपयोगी औषध आहे.
हो ना.
माहिती आहे.
हा, अल्झायमरसाठी.
हम्म.
त्याच्यामुळं एवढं सुंदर वनौषधी भाज्या आपल्या आसपास आणि अगदी भरभरून आहे इथे.
सासूबाई आमचे सांगायचे की हे खाल्लं ना तर वर्षभर आजार पण येत नाही
हा,
असं.
म्हणून काढून आणला की तुम्ही आले तर बरं लवकर.
<laughs>
नाही तुला सांगितलं की ते झाडावर त्यांना बघायचं.
खरं तर काकांनी आम्हाला भाजी आणून दिली आहे, पण आम्हाला दोघींना स्वतःहून जाऊन काढून आणायची.
ही फार इच्छा.
झाडाला काय काय
हा, थांबा.
बस की देतो की.
मॅडम जवळून घ्यायला पाहिजे तो. जायला जाऊ जाऊ काय मी पुढं?
येतंय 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 घ्या.
मॅडम तेव्हा तिथे झुंबर लागल्यासारखे लागले, दिसायला लागले.
येतंय.
काढून हो नेणार ना.
होय.
ते जरा वर दाखव असं.
हो, सावकाश सावकाश.
सावकाश.
काय नव नव ते मोर दाखव असा.
हो.
दिसतोय की.
दिसतोय ना? वरचा दिसतोय काय?
दिसाल. एवढा कसा काय इकडे? आमच्या इकडे एवढा नाही आहे मोर.
नाही.
नाही.
असं ना आता ते डोंगरात असा
नाही एवढा मोर काका. आता डोंगर आम्ही अख्खं हे करून पिंजून काढलेली माणसं.
<laughs> हा.
नेसरीत ना एकाच ठिकाणी आई म्हणते अख्खी नेसरी तुटून पडले त्याच्यावर.
त्याच्यावर.
होय, आणि आई आपलं सगळं गोळा करून घेऊन आता 2-3 वेळा आईनं खाल्ले. आई आणि मी एकमेकींना टाकतोय.
हा.
म्हटलं हे बघ, <laughs> काकांनी म्हटलं दिला आज केलं. आजीला मिळाला की त्यांना त्यांना तर मिळाला म्हणजे काय झालं, ह्या ह्या भागात जास्त वाटायला लागला हा मोर.
मिळाला का नाही मध्येच नाही? मिळाला. हा.
आम्ही आता ह्याच्यात सुद्धा एवढं फिरतोय, आपल्या आजऱ्याच्या ह्याच्या भागात, तिथं सुद्धा एवढं कुठं नाही दिसत.
हा, नाही मिळत.
आता MIDC काय कमी एरिया आहे आमचा तो, तिथं नाही दिसायला कुठं मला अजूनपर्यंत.
हो हो होय नाही.
हा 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 हा, काका इकडे बघा.
चला.
इकडं बघ.
असं हे लटकन. हा वा,
युट्यूब वर दिसणार आहे.
महाराष्ट्रभर.
महाराष्ट्रभर.
ह्या ह्याला नांगर चिन्ह.
हा, ह्याच ह्याच वेलीला ह्या किंदळ म्हणतात.
ह्या जिल्हा असते पण
आणि मॅडम हा हे कसलं, ह्याला वेलीच हे पण.
नव्हते ते दुसरं जिल्हा.
मॅडम हे हे जे आहे ना की ह्याला काय म्हणतात, लोळ्या म्हणतात ना तुमच्याकडे?
हो हो हो, डोळ्या डोळ्या.
लोळ्या. हे तुमच्यात मारा. मॅडम मी तुम्हाला म्हणत होते ना, हा लोळीचा छोटा प्रकार, हे छोटा आहे, हे
हे डोळ. हो,
हम्म.
फार अगदी एवढं मोठं होतंय.
एवढं मोठं होतं असं.
हम्म हम्म.
आणि ते झाल्यानंतर आम्ही चुलीत भाजून आम्ही ते खायचो, इतकं अप्रतिम टेस्ट लागते.
हम्म.
म्हणजे आमचं ते फास्ट फूड हीच आमची सगळी जबरदस्त टेस्ट लागते ह्याची.
होय.
होय.
सांगा मला, ही भाजी कशी करताय सांगा.
हा?
ही नाही करीत.
मी नाही भाऊ करीत.
नाही,
मग तुम्ही सांगा.
आम्हाला माहिती नाही कशी आहे.
<laughs>
पहिलं करायचं आम्ही, कारण आता का नाही, आता बरं नाही दोन का नाही, मग ते त्यांची ती दिवाण करतात संध्याकाळी.
हा. नाही, पण कशी करायची सांगा की.
कांदं घालायचं जरा भरपूर, नंतर चटणी मीठ घालायचं, तेल जरा जास्ती घालायचं, म्हणजे म्हणून
हम्म. हम्म.
तशीच करायची, तुम्ही म्हणाले तशीच करायची.
सांगते होती.
हम्म. नुसती तेलावर परतायची.
हो,
होय, तेलात नुसती परतायची, जरा
तिखट
तर पाणी
उबडावून घ्यायची नाही,
मीठ घालून.
वगैरे काही घालायला लागत नाही अजिबात.
हम्म.
उबडावून घ्यायची नाही जरा.
त्या बारक्याला
एकदा उकडून घ्यायची वाटते ती.
नाही उकडून सुद्धा घेत मी,
होऊ दे.
2-5 मिनिटं आहे ना, अशी उकडून घेऊन कांद्यावर परतायची.
नाही अजिबात उकडून घेत नाही.
गोड लागत नाही म्हणजे.
जसंच्या तसं करायचं, म्हणजे जशी आहे ना तशी, फक्त स्वच्छ धुवून फक्त घ्यायचं.
हम्म हम्म.
होय.